चवथ ही गोकारांची व्हडा उमेदिची परब वेगवेगळी वेग खाणं तरा तरां सजावट चौथीतले खाशेलपण फुगडी घुमट आरती भजन चवथीतले आणि एक आकर्षण म्हणजे माटोळी गणपतीच्या तकले वर माटोळी बांधपची पद्धत पहिली सन आय सा। कडे गणपतीच्या कुशीकटोळेचे सामान देगवेगळी फळं फुला पानं आणि तेचबरोबर रानवटी वनस्पतींनी माटोळी सजयतात हातूतल्या जायत्या वनस्पतींनी वखदी गुणधर्म असतात माटोळी बांधपा खातीर केवणीचे दोर वापरता केवणीच्या दोऱ्यानूच माटोळी जाय अशी परंपरा काय घरांनी असता माटोळी ही मालवण ते मंगूळ मेरेनच्या कोकणपट्टीची संस्कृत माटोळी माटी माटवी मंडपी एक उद्देश म्हळ्यार सैमाचे लागी वचप गणपती ही सैमाची देवता पृथ्वी म्हळ्यार पार्वती ती गणेशाच्या आगमना खात साबार वनस्पतींच्या रुपांनी नटल्या देवकार्यात आंब्या ताळो हो महत्त्वाचा दारांचे तोरणा कळशाचे कर नाल्ल दवरपा पवित्र उदकचे प्रोषण करपा आंब्याच्या पानांचाच उपेग करतात आणि आंब्या ताळो हे माटोळेक बांधप बंधनकारक चिकू चिबूट डाळी अनस केळ्या पेर तोरींग नारींग सुपारी तवशे दुधी नाल्ल नाल्लाची पेंट निरफणस मावळी कणगा इडलिंबू आणि अशीच आणिक फळां माटोळेक बांधतात माटोळी म्हळ्यार चौथी वेळा गणपतीच्या वय लाकडी चौकटी विधीपूर्वक बांधिल्ली फळफळव फाल ही माटोळी परंपरेन बांदपाची चाल मुखेलपण गोंयांत आणि कोकणात असा माटोळी निसर्ग पुजा चवथीचे माटोळेची सोबाय वाडोवपी रानफळांची वळख करून घेऊया कर्डी कर्डींच्या लहानशा झाडाक जावपी फुलां तांचे तेल काडटात करमल खावपचे आंबोड गोड असे हे फळ मध्यम आकाराच्या झाडाक जाता तन्ने तसेच पिकतकीच मीठ साखर लावून खातात करमलाची पानां कांय देवळांनी प्रसाद लावपाक वापरतात कागलो चवथीचे माटोळे फळां फुलां दिसतात तातुतले एक महत्वचे फळ म्हळ्यार कांगल्यो हे फळ गोंयांत सगळे कडेन मेळटा कारवास सात वर्षात एकदा फुलपी ही भोच आकर्षक फुला ह्या झाडाची पाना वड असतात कारांदो कारांद्याच दोन जाती असतात एक रानवटी आणि दुसरी घरावी रानवटी जात ही कडवड असता माटोळेक चढ करून रानवटी कारांदो बांधतात गेळफळा काटेरी आणि विकारी अशा झाडा जाऊी ही पेरा बशेन दिसपी फळा सोबाये खाती माटोळेक लायतात घागर ही सोबीत दिसपी रानफळं तो घागरी आलयतकीच तांचो घुंगरावरी नाच जाता देखूनच तांका घागर म्हणतात चिड्डो पावसाच्या दिसांनी सगळे कडेन जाऊ चिड्डो ताच्या आकर्षक रंगाक लागून दोळ्यात भरता चिड्डो माटोळेक लायतात तसेच गौरीक आणि पार्वतीक पत्री म्हणून वापरतात नागुलकुडो नागुलकुड्याची खूप विकारी पण वखदी अशी फळा ती खातीर माटोळेक बांधतात दात दुखी दुखी अशा दुखण्याचे हे एक खर वखद फागला हो रानफळांचाच एक प्रकार फणसा भशेन भागां काटे आशिल्ले हे फळ दिसपाक काऱ्यात्या बशेन दिसता ते तळून भाजी करून खाता माट्टा हाच्या झाडाक आयनचे झाड वा वाट्टीचे झाड म्हणून ओळखतात पावसात चवर येतकीच माट्टा जातात शेरवडा चौथीच्या दिसातलीच ही एक वनस्पत धाकटुल्याशा पाचव्या जाता ह्या झाडाक महत्व आयला ते ताच्या धव्या फुल्ल पानाक लागतं शरवडा माटोळेक बांधतात तसेच श्रावणात आयतार पुजताना शरवडाच्या पानाचा उपेग करतात काय कडे शरवडाची पाना पत्री वापरतात हरणे चौथीक जी काय विशेष पत्री वा फुला वापरतात देखीक बेल जायो तुळशी दुर्वा तातूत हरण्याचा आस्पव जाता गणपतीक दुर्वा महादेवाक बेल ज्या पार्वतीक हरणं आवडतात असे मानतात हरण्याची फुलां बारीक नाजूक आणि हळदुव्या रंगाची असतात शिपटे वा कात्रो हो सुपारेचो घोस गोयात हो चड करून माटोळेक बांधता झाडा वयल्यान काडिल्लोच वा देवल्लाच कात्रो माटोळेक बांधप आसता वागणकी ही कंदमो वनस्पती हिची तांबडी भगवी हळडुवी फुलां आकर्षक दिसतात सगळ्यां चवथ खुशाल भरीत आणि आनंदी वचू भांगरभू वतीन सगळ्यां चवथीची उर्बे भरीत परबी